कृष्ण. श्रीमद भागवतामधील दशमस्कंद, त्यामधील भाग सातवा, बलराम अवतार. नारद मुनींच्या सांगण्यावरून कंसाची बुद्धी पालटली. त्याने एक एक करून देवकीच्या सहा मुलांना दगडावर आपटून मारले. कंस पूर्णतः बिथरला होता. राज्यकारभार आपल्या हाती घेण्यासाठी म्हणून आपल्या पित्याला उग्रसेनालाही त्यांनी तुरुंगात टाकले. तो विचार करू लागला, यदुवंशीच्या रूपामध्ये साऱ्या देवता अवतारित झाले आहे आणि साक्षात भगवान विष्णू आठव्या पुत्राच्या रूपात येणार आहे. त्याने असुरांना संघटित केले. प्रलंब, बक, पुतना, चाणूर, मुष्टिक, केशी, जरासंध, भौमासूर, बाणासूर इत्यादी असुरांशी मैत्री प्रस्थापित केली. जरासंधाने तर कंसाला आपला जावईच करून घेतला होता. हळूहळू कंसाच्या पापाचा घाडा भरत आला. त्याला सतत आठव्याची भीती वाटू लागली. ती तशी वाटावी म्हणून तर नारदांनी कंसाला चिथवले होते. सर्व वातावरण भयानक बनत चालले होते. भयानक हाही एक रस आहे. जेव्हा स्थायी भाव, विभाव, संचारी भाव इत्यादी सर्व असतील तेव्हाच या रसाची निर्मिती होते. साहित्यामध्ये सांगितले गेले आहे की कोणताही रस क्रमानुसार उत्पन्न होतो. जसे आपल्याला कोणाच्या हत्येचे वर्णन करायचे असेल आणि पहिल्याच वाक्यात जर आपण सांगून टाकले की एक माणूस आला आणि त्याने दुसऱ्या माणसाला मारून टाकले तर काहीच वाटणार नाही. पण जर पार्श्वभूमी तयार केली, जसे अमावस्येची रात्र होती, सगळीकडे घनदाट अंधार होता, पाऊस पडत होता, घुबडे चित्कारत होती, अधूनमधून काजवे चमकत होती, अशावेळी एक माणूस जंगलातून जात होता, तर ह्या वर्णनाने मनात भयाचा भाव वाढत जातो, उद्दीपित होतो. पुढे काय होणार, पुढे काय होणार असा विचार करून भय उत्पन्न होते आणि त्यापासून एक निरंतर वृत्ती तयार होऊ लागते. आता येथे कंसाचे मनात भय उत्पन्न करायचे आहे, ज्यामुळे तो भगवंताचे निरंतर स्मरण करीत राहील. श्री नारदांनी त्याच्यावर मोठे उपकारच केले. नारदांना माहीत होतं की कंस प्रेमाने भगवंताचे स्मरण करू शकणार नव्हता. भगवंताचा द्वेष करण्याची ताकदही त्याच्या अंगात नव्हती, पण त्याला भय वाटू शकत होते. तत्व असे आहे की कामाने, स्नेहाने, भयाने, द्वेषाने किंवा इतर कुठल्याही भावाने भगवंताचे स्मरण केले तर त्यामुळे मुक्ती मिळू शकते. म्हणून नारदांनी हे काम केले. देवकीचे सहा अर्भकांची कंसाने निघृण पद्धतीने हत्या केली. देवकी सातव्यांदा गर्भधारणा झाली. या गर्भातून शेषाचे अवतार कार्य प्रभूंनी ठरवले होते. म्हणून स्वमायेस अधीन करून घेऊन प्रभू आज्ञेप्रमाणे या योगमायेने हा सातवा गर्भ गोकुळात नंदघरी असलेल्या वसुदेवाची दुसरी पत्नी रोहिणीच्या उदरात संकर्षित केला होता.
तसेच योगमायेने जगदंबेच्या रूपात यशोदेच्या पोटी जन्म घ्यावा आणि पुढे ज्यावेळी प्रभू अवतार आठवा कारागृहात प्रगट होईल त्यावेळीस त्यास नंदा घरी नेऊन यशोदेचा पुत्र म्हणून ठेवावा आणि योगमाया जगदंबेने कारागृहात देवकी कन्या म्हणून यावे आणि कंसाला मारण्यासाठी कंसाने मारण्यासाठी हातात तिला घेताच तिने कंसाच्या हातून अदृश्य व्हावे असा अवतार कार्याचा भाग प्रभूंनी आपल्या योगमायेस कथन केला. तसेच योगमायेची जगदंब रूपात ठिकठिकाणी निरनिराळ्या नामाने स्थापना होऊन शक्तिमाता म्हणून लोक तिची आराधना करतील असाही संदेश योगमायेनी योगमायेस प्रभूंनी दिला. अवतार कार्य आणि प्रभू मायेस स्वाधीन करूनच करतात. अवतार कार्य हे प्रभू योगमायेस स्वाधीन करूनच करतात. त्या मायेमुळेच आपणास त्या प्रभूचे सगुण रूपात दर्शन घडते. संसाराचे चक्र त्या प्रभू मायेमुळेच सुरू होते. त्या मायेच्या मालकास जर भेटायचे असेल तर जसे कमलपत्र पाण्याचा उपभोग घेते पण त्यापासून अलिप्त असते, त्याप्रमाणे आपण मायेच्या संसर्गात राहूनसुद्धा अलिप्त राहायचे आहे. म्हणजेच आपल्याला प्रभूची भेट निश्चितच होईल. प्रभूच्या आज्ञेनुसार योगमायेने आपले कार्य केले. देवकीचा सातवा गर्भ रोहिणीच्या उदरात संकर्षित केला. देवकीच्या गर्भातून काढून घेतल्यामुळे या शेषाला लोक जगात संकर्षण म्हणतील. लोक तो लोकरंजन करणारा असल्यामुळे त्याला रामही म्हणतील आणि बलवानामध्ये श्रेष्ठ असल्यामुळे त्याला बलरामसुद्धा असे म्हणतील. गोपाल कृष्ण भगवान की जय.